नमस्कार, मी मनीषा, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळाचे मऊ लुसलुशीत असे आप्पे पाहणार आहोत. हे आप्पे खूप छान होतात, जाळीदार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना, कोणालाही हे आप्पे आवडतात. तर चला मग सुरुवात करूया आप्पे बनवण्यासाठी. मी येथे 3 वाट्या रेशनचं तांदूळ घेणार आहे. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2-3 पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे तांदूळ किंवा इतरही तांदूळ आपण वापरू शकतो. येथे 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहे, 0.75 वाटी हरभऱ्याची डाळ. या दोन्ही डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत स्वच्छ. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी येथे तांदूळ पण धुवून घेतला आहे आणि डाळ पण धुवून घेतलेली आहे. आता तांदूळामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि डाळ धुवून घेतली होती त्यामध्ये पण पाणी घालायचं आहे आणि 5-6 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. 5-6 तास झालेले आहेत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. येथे बघा, मी डाळ वाटून घेत आहे. इथे आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ वाटून घ्यायची आहे. यामध्ये पाणी थोडंसं घालायचं आहे. बघा, इथे मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर. हे आपल्याला एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दुसरीही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून झाल्यानंतर तांदूळ वाटायचे आहेत. तांदूळ घ्यायचे आहे मिक्सर जारमध्ये आणि थोडंसं पाणी घालून मिक्सर जारवर वाटायचं आहे.
हे मिश्रण थोडंसं रवाळ वाटायचं आहे, खूप बारीक वाटायचं नाही. हे बघा, इथं मी वाटून घेतलेलं आहे आणि डाळ तांदळाच्या डाळीच्याच मिश्रणात आपल्याला तांदळाचं मिश्रण घालायचं आहे. सर्व तांदूळ असंच वाटून घ्यायचं आहे. बघा, इथं वाटून घेतलेलं आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथं, आणि एका बाजूला ठेवून द्यायचं आहे रात्रभर फर्मेंटेशनसाठी. मी येथे चटणी करून घेत आहे बघा. इथं मी कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. मिक्सर जारमध्ये ओवा घालायचा आहे अर्धा चमचा, 1 इंच आलं घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सर जारवर वाटून घ्यायची आहे. मिक्सरवर वाटून घेऊ. आता बघा, इथं वाटून घेतलेलं आहे मी. याला आता तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी गॅसवर छोटं पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, 2 चमचे, छोटे 2 चमचे आहेत हे. जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, त्यामध्ये लगेच कढीपत्ता घालायचा आहे, 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. छान जिरं कढीपत्ता तडतडलं की त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि मिश्रण हे तडका आपल्याला चटणीमध्ये घालायचा आहे. छान चटणी तयार झालेली आहे बघा आप्यासोबत खाण्यासाठी. आता चला आपण आप्पे बनवून घेऊया. इथे बघा, आपण रात्रभर फर्मेंटेशनसाठी तांदळाचं आणि डाळीचं मिश्रण ठेवलं होतं. हे मिश्रण आता बघा, तांदळाचं पीठ कसं व्यवस्थित फर्मेंटेशन झालेलं आहे बघा, किती छान फर्मेंटेशन झालेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ डाळ तांदळाचं. बघा, दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि यामध्ये आता आपण हव्या त्या भाज्या घालू शकतो. मी येथे बघा बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहे, टोमॅटो घालणार आहे बारीक चिरून घेतलेला, नंतर कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, ती घालायची आहे बारीक चिरून. येथे हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, ते पण घालायचे आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
नंतर त्यामध्ये थोडंसं ओवा घालायचा आहे, जिरं घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं खायचा सोडा घालायचा आहे चिमटभर आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथं. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवायचं आहे. हे आप्पे पात्र लोखंडाचं आहे. यामध्ये आप्पे क्रिस्पी होतात, छान होतात आणि मधून लुसलुशीत होतात. थोडं थोडं तेल घालून त्यामध्ये हे मिश्रण सोडायचं आहे. मी येथे मिश्रण सर्व आप्पे पात्रामध्ये घालत आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण घातल्यानंतर यावर आपल्याला एक प्लेट झाकायची आहे. प्लेट झाकून घेतलेली आहे बघा. एक 2-3 मिनिटानंतर ही प्लेट काढायची आहे आणि आप्याची खालची बाजू परतायची आहे. एका चाकूने आपण परतणार आहोत, व्यवस्थित परतायला येतं. वरची बाजू परतून घ्यायची आहे, व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आप्पे. खालची बाजू व्यवस्थित भाजली पाहिजे. बघा मी असं पूर्ण काढून घेत आहे. भाजू द्यायचं आहे, व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. बघा आता हे आप्पे आपले शिजलेले आहेत एक 2-3 मिनिटानंतर. आता दुसरी बॅच मी असंच करून घेणार आहे. सर्व पात्रामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि परत यावर ताट झाकून एक 2-3 मिनिटं वाफू द्यायचं आहे. वाफवल्यानंतर वरची बाजू खाली परतवून भाजून घ्यायचं आहे. आप्पे व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत. टम्म फुगलेले आहेत बघा आप्पे, वरून क्रिस्पी होतात आणि मधून बघा किती छान दिसत आहेत गोल्डन कलरवर. तर तयार झाले आपले मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे. एक तोडून दाखवते मी, बघा. छान जाळीदार झालेले आहेत आप्पे, मस्त झालेले आहेत. चटणी पण मस्त झालेली आहे. तर चला मग तयार झाले आपले मऊ लुसलुशीत आप्पे, टम्म फुगलेले आप्पे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.